छोट्याशा आयुष्यातनं एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असो किंवा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्ट 1963 चे कलम 10, त्यातील नियम 1964 चे नियम 8 नुसार जर एखादी सहकारी संस्था असेल किंवा असोसिएशन ऑफ अपार्टमेंट असेल, ही जर स्थापन करायची असेल तर येथे जे काही गाळेधारक आहेत नियमाप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी गाळ्याचा ताबा घेतल्यापासून 4 महिन्याच्या आत सहकारी संस्था किंवा असोसिएशन ऑफ अपार्टमेंट स्थापन करण्यासाठी तसा अर्ज करणं हे कायदेशीरपणे बंधनकारक आहे. म्हणूनच या तरतुदी विचारात घेता जो कोणी संबंधित बिल्डर आहे त्याने संस्थेचे नाव आरक्षित करून बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी संबंधित कार्यक्षेत्रातील निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तसा अर्ज करणं आवश्यक आहे. तसेच जे काही आरक्षित नाव आपण ठेवलेले आहे आणि अर्ज केलेला आहे खाते उघडण्यासाठी आणि तशी परवानगी जर आपल्याला मिळाली तर परवानगी मिळाल्याच्या तारखेपासून 3 महिन्याच्या आत संस्था नोंदणीचा प्रस्ताव सादर करणं तितकंच महत्त्वाचं देखील आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण संस्था नोंदणीसाठी तसा प्रस्ताव किंवा अर्ज करणार आहोत तर त्या अर्जामध्ये काय आवश्यक बाबी असाव्यात किंवा काय काळजी घ्यावी हेही समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर यामध्ये नोंदणीसाठी केलेल्या अर्जामध्ये जो कोणी सक्षम अधिकारी आहे ज्याने बांधकाम आराखडा मंजूर केलेला आहे त्यानुसार जर गाळ्यांची संख्या 10 पेक्षा जास्त असेल तर एकूण बांधण्यात आलेल्या किंवा बांधकाम होत असलेल्या गाळ्यांच्या संख्येपैकी 60% गाळ्यांसाठी प्रवर्तक सभासदांचा समावेश जो काही नोंदणी अर्ज केलेला आहे त्यामध्ये आवश्यक असणं गरजेचं आहे. अन्यथा असा प्रस्ताव हा अपरिपक्व समजून नोंदविण्यास नाकारता येतो, ही बाब समजून घ्या. तसेच नोंदणीसाठी केलेल्या अर्जामध्ये एकूण सभासद जे आहेत त्यापैकी 60% सभासदांनी त्यांच्या नावापुढे सही करणं आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 त्यातील कलम 6 नुसार संस्था नोंदणीसाठी कमीत कमी 10 सदस्य हे वेगवेगळ्या कुटुंबातील असावेत. तसेच कमीत कमी 10 सदस्य हे संस्थेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावेत. त्याचप्रमाणे शासनाच्या प्रचलित धोरणाप्रमाणे 10 पेक्षा कमी सदस्यांची देखील सहकारी गृहनिर्माण संस्था ही नोंदविता येते. मात्र अशा प्रस्तावामध्ये प्रत्येक गाळ्यांचे चटई क्षेत्र हे 700 चौरस फुटापेक्षा जास्त असू नये.
तसेच प्रचलित बांधकाम नियमानुसार उपलब्ध होणारा संपूर्ण FSI हा वापरण्यात आलेला आहे व सदर इमारतीमध्ये जादा बांधकामाची शक्यता नाही याची खात्री करून घेणं महत्वाचं आहे.